नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाठीमागचा भाग स्टिच कशा पद्धतीने करायचा आहे याची डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, एक एक लाईन लक्षात घेऊन फक्त कमी वेळात हे बघा, तुम्हाला पूर्ण ब्लाऊजची जर शिलाई मी सांगितली तर वेळ जास्त लागेल आणि मग घाईघाई वेळ आपल्याला जास्तसुद्धा व्हिडिओ बघायचा कंटाळा येतो. त्याच्यामुळे सर्वात आधी पाठीमागच्या भागाचा व्हिडिओ बघूयात, नंतर फ्रंट भागाचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड करेल. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे, तुम्हाला गळ्यावर टिप टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, गळा सर्वात आधी गळा स्टिच करून घ्यायचा आहे. तर हे बघा, मेन फॅब्रिकची ही सरकी बाजू आहे आपली आणि ही उलटी बाजू आहे. सरक्या बाजूवर आपण अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि नंतर टिप टाकायची आहे. तर बघा, टिप टाकताना जर बघा तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला गळ्यावर एक सारखी टिप टाकता येत नसेल तर काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात आधी अशा पद्धतीचं मार्जिन करत घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला करून दाखवते म्हणजे काय होईल, तुम्हाला आयडिया सुद्धा भेटेल. मान्य आहे तुम्हाला वेळ लागेल असं मार्जिन करायचं सर्वात आधी आणि नंतर मग टिप टाकायची, त्याला वेळ लागतो. ज्यांना सवय आहे त्यांना मार्जिन सुद्धा करायची गरज नाही. पण ऐका, जर तुम्ही नवीन असाल तर अशा पद्धतीने नक्कीच मार्जिन करा, म्हणजे काय होईल, प्रत्येक ब्लाऊजला मार्जिन करायचं आहे, तुम्हाला सवय लागेल तुम्हाला कुठपासून टिप टाकायची. 2-3 ब्लाऊज शिवताना जर अशी तुम्ही मार्जिन केली तर तुमचा एकदा हात बसवपर्यंत तवरकच तुम्हाला अडचण येणार आहे आणि त्यानंतर मग अडचण येणार नाही. तर बघा, अशाच पद्धतीने इकडून सुद्धा मार्जिन करून घ्यायचं आहे तुम्ही आणि टिप टाकायची आहे. फक्त गळ्याचं मार्जिन टिप टाकताना एवढं लक्षात ठेवायचं आहे. बघा, हे मार्जिन आपलं सारखं इथं आपण ही मार्जिन कशासाठी आखून दाखवलेलं आहे तुम्हाला, की आपलं सगळीकडून सारखाच कपडा सुटला पाहिजे. याच्यासाठी मेन मुद्दा म्हणजे याच्यासाठी हे मार्जिन मारायचं आहे. कुठे इथे कमी, इथे जास्त, इथे कमी जास्त अशी टीप येऊ द्यायची नाही. सारखाच आपल्या अस्तरचा कपडा आपल्याला शिलाईमध्ये जाऊ द्यायचा आहे. तर त्याच्यामुळे आपण इथे एकसारखी हे बघा मार्जिन करून घेतलेलं आहे. तर आता बघा, तुम्हाला स्पष्ट डॉट डॉटमध्ये दिसत असेल बघा. हे बघा, आता टाकायची आहे आपल्याला गळ्यावर टिपा.
तर इथे बघा आपण पूर्ण गळ्यावर टिपा टाकून घेतलेल्या आहेत. टिप टाकून परत तुमच्या लक्षात जर आला असेल की कपडा कमी जास्त सुटलेला गेला आहे तर परत मार्जिन करायचं आहे आणि परत टिप टाकलं तरी काही अडचण येत नाही. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी हे कपडा इथला कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने सर्वात आधी आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा आता आपण हे कपडा इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, हे पूर्ण गळ्याला कट मारत घ्यायची आहे. हे बघा हे कट मारणं खूपच महत्त्वाचं आहे. याने काय होते, आपल्या ब्लाऊजला गळ्याला फिनिशिंग खूपच सुंदर येते आणि गळा पलटी व्हायला खूपच मदत होते. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, तुम्ही कैचीने कट मारताना शिलाई कटिंग होऊ द्यायची नाही. ही जी शिलाई आपण मारलेली आहे ती आपल्याला इथे कटिंग होऊ द्यायची नाही. व्यवस्थित त्या शिलाईपर्यंतच हळूवार सावकाशपणे ब्लाऊज शिवताना जास्त गडबड करायची नाही. एकदा तुमचा हात बसेपर्यंत, जेव्हा तुमचा हात बसेल तुम्हालाच फास्ट फास्टमध्ये काम करायची सवय लागेल. तर बघा आता काय करायचं आहे, लगेचच तुम्ही काय करता, इथे तुम्ही टिप टाकून घेता आणि नंतर बंद फोल्ड होऊन जातं आपल्याला. तर तसं करू नका, इथे आपण वेगळी पट्टी लावून घेऊयात कमरेला. कारण की का बघा आपण इथे टिप टाकून फोल्ड करून डायरेक्ट असं उलटं करून घेतलं तर आपल्या इथे फुचडा बंद शिलाई भेटून जाते, म्हणजे फिनिशिंग येऊन जाते. तर बघा तरीसुद्धा बघा तुम्ही जर असं केलं तर तुमचं ब्लाऊज पाठीमागून तरंगण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर त्याच्यामुळे सांगते इथे रादर तुम्ही पट्टी जॉईन करा पाठीमागून. तर बघा मी ज्या पद्धतीने सांगते तुम्ही तशा पद्धतीने बघा आणि त्याच पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवा. तर बघा आता आपल्याला असं अस्तर पलटी करून अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे. मेन फॅब्रिकवर टीप टाकायची नाही, आपल्या अस्तरवर टीप टाकायची आहे. तर बघा आपण अस्तरवर टीप टाकून घेतलेली आहे. बघा आपलं अस्तर सहजच असं आतमध्ये फोल्ड होतं. बघा आता काय करायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बघा आता हे काय झालेलं आहे. बघा तुमचं जर अस्तर हे बघा आता आपलं अस्तर हे कॉटनचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अगदी व्यवस्थित जसं आहे तसं बघा न टिप टाकताच किती फिनिशिंगमध्ये गळा दिसत आहे. त्याच्यानंतर आपल्याला वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे.
तर बघा फिनिशिंग टिप टाकून झालेली आहे आपली. तर आता काय करायचं आहे तुम्हाला, सगळीकडून बघा मेन फॅब्रिक आणि अस्तर आपलं जॉईन करून घ्यायचं आहे. बघा सगळीकडून आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. चला तर मग आपण जॉईन करून घेऊयात. तर बघा आपण सगळीकडून मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे आणि त्यानंतर बघा जे सगळ्या बाजूनी आपला जे शिल्लक मेन फॅब्रिकचा कपडा होता तो सुद्धा इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, बघा खाली इथे पट्टी जॉईन करायची आहे, म्हणजे वेगळी पट्टी लावायची आहे. तर आपण त्याच्यासाठी अस्तर घेऊयात. बघा अस्तर घ्यायचा आहे आपल्याला आणि अस्तर डबल फोल्ड करून इथे आपल्याला पट्टी जॉईन करायची आहे. तर बघा मेन मुद्दा म्हणजे हा आहे आपला. बघा सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही जर इथे फुचडा बंद जर शिलाई केली तर तुम्हाला हवा तो रिझल्ट भेटणार नाही. त्याच्यामुळे सांगते आपल्याला सहसा तुम्ही इथे पट्टी जॉईन करा. तर बघा पट्टी जॉईन करण्याच्या आधी आपल्याला टाकायचे असतात स्टक्स. तर बघा शोल्डरहून असं व्यवस्थित शोल्डर मधोमध फोल्ड करायचं आहे आणि तसंच खाली कपडा पकडून आपल्याला स्टक्स टाकून घ्यायचे आहे. स्टकची उंची तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या उंचीनुसार ठेवू शकता. तर इथे 28.5 साईजचं ब्लाऊज आहे आपलं, तयार उंची हवी आहे आपल्याला इथे 13 इंच. तर 13मध्ये 13 इंच उंची आहे तर 3.5 ते 4 इंचच इथे आपण टक्स टाकून घेऊयात. तर बघा अगदी डिटेलमध्ये माहिती देत आहे. हे बघा my dear friends, तुम्हाला हे बघा ज्याने कोणी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांना मला असं वाटतं की त्यांना प्रॉपर माहिती भेटायला हवी आणि बघा एक एक लाईन लक्षात घेऊन माहिती भेटायला हवी, कारण की ब्लाऊज शिवताना आपल्याला जेव्हा आपण मन लावून ब्लाऊज शिवतो त्याचा रिझल्टसुद्धा आपल्याला का भेटत नाही की जेणेकरून आपण ह्या बारीक बारीक जर गोष्टी लक्षात ठेवल्या तर ते सुद्धा तुम्हाला रिझल्ट भेटतील. महत्त्वाचं कारण हेच असतं की एवढी बारीक माहिती तुम्हाला कोणीच देणार नाही. हे बघा बघा टक्स टाकल्यानंतर काय करायचं आहे बघा, हाताने असं अगदी प्रेस करत घ्यायचं आहे आपल्या नखाच्या साहाय्याने. ही सुद्धा खूपच इम्पॉर्टंट टिप आहे. बघा त्यांना फिनिशिंग खूपच सुंदर येते प्रेस केल्यानंतर हाताने. आणि इकडल्या बाजूने सुद्धा याच पद्धतीचा आपण इथे टक्स टाकून घेऊयात. तर बघा 2 इंच मी अशी पट्टी कटिंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला अशी फोल्ड करायची आहे, म्हणजे डबल आपली पट्टी झालेली आहे इथे. आणि बघा अशी सरळ पट्टी ठेवायची आहे आपल्याला आणि टिप टाकत घ्यायची आहे.
त्यानंतर बघा अशी पट्टी फोल्ड करून वरतून आपल्या पट्टीवर फिनिशिंग टीप टाकायची, म्हणजे धास टीप टाकत घ्यायची आहे. बघा पूर्ण पट्टीवर येऊ द्यायची आहे, मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही, पट्टीवरच टीप टाकत घ्यायची आहे. आणि बघा पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टीप टाकायची आहे आपल्याला. तर बघा त्यानंतर एकूण एक तुरपाईसाठी टीप टाकत घ्यायची आहे जाडी, किंवा तुम्हाला तुरपाई जर नसेल करायची तर तुम्ही फिनिशिंग सोबत एक छोटी टीप इथे व्यवस्थित छोट्या टाक्याची टीप इथे टाकून घेऊ शकता. तर बघा अगदी छोट्या टाक्याची इथे मी टीप टाकत घेतलेली आहे, ओळखू सुद्धा येणार नाही. आणि बघा आपला पाठीमागचा भाग इथे तयार झालेला आहे. बघा ही पट्टीची आपण आजच्या व्हिडिओमध्ये या पट्टी जॉईन करण्याची माहिती दिलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही पट्टी जॉईन केली तर काय होईल, तुम्हाला ब्लाऊजला फिनिशिंग भेटेल. तुम्ही एकदा तुम्ही अशा पद्धतीची मागून बॅक भाग अशा पद्धतीने शिवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर आपण इथे सुंदर गळ्याला लेस लावून घेऊयात. तर बघा लेस लावताना महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बघा हे बघा अशा पद्धतीने मी इथे लेस ठेवून घेतलेली आहे. बघा हे बघा अगदी आपला कपडा दोन लाईन सोडायचा आहे, अगदी असं असे कपड्याला भिडून लावायची नाही. बघा हे बघा कसं दिसतं ते विचित्र दिसतं, तशा पद्धतीची लेस लावायची नाही. अगदी आपल्याला हे बघा अशा पद्धतीची दोन दोन लाईन कपडा सोडून जर तुम्ही लेस जॉईन केली तर आपल्या लेसला अजून छान लुक येईल आणि ब्लाऊजला सुद्धा खूपच सुंदर लेस लावलेली दिसेल. चला तर मग आपण पूर्ण गळ्याला इथे लेस लावून घेऊयात. तर बघा आपल्या लेस लावल्यानंतर बघा किती भारी असा सुंदर लुक इथे आलेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.